नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्याला पितृदोष आहे किंवा नाही हे कसे ओळखावे, जाणून घेऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर हिंदू धर्मामध्ये श्राद्धाची प्रथा सुरू करण्यामागे प्रमुख कारण, प्रमुख हेतू असा आहे की मनुष्याने वर्षभरातून एकदा आपल्या पितरांचे स्मरण करून त्यांच्याबद्दल आपली श्रद्धा व्यक्त करावी. श्राद्धाचा अर्थ आपल्या पितरांसाठी व्यक्त करण्यात आलेली श्रद्धा. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष असेल त्यांच्यासाठी सुद्धा श्राद्ध पक्षाचा काळ विशेष आहे, कारण या सोळा दिवसांमध्ये करण्यात आलेल्या कर्मावरून पितृदोषातून मुक्ती मिळणे शक्य आहे. आपल्याला पितृदोष आहे किंवा नाही हे ओळखण्यासाठी आपल्याकडे कुंडली असणे आवश्यक असते, परंतु धावत्या जीवनात अचूक जन्मतिथी व जन्मवेळ लक्षात न राहिल्याने आपली कुंडली तयार होत होऊ शकत नाही. कुंडली अभावी पितृदोष आहे किंवा नाही याचे निदान होणे कठीण असते. मात्र यावरही ज्योतिषशास्त्रात तोडगा सांगितलेला आहे. धर्मग्रंथानुसार जे लोक श्राद्ध पक्षात आपल्या पितरांचे तर्पण, पिंडदान व श्राद्ध करत नाही त्यांना विविध अडचणींना सामोरे जावे लागते. खालील आपल्या जीवनात घडलेल्या घटनांचे सूक्ष्म अवलोकन करण्याची दृष्टी आपल्याकडे असले म्हणजे झाले. त्या आधारे आपल्याला पितृदोष आहे किंवा नाही हे आपणच स्वतः ओळखू शकतो. त्यामधील काही अडचणी ह्या खालीलप्रमाणे आहेत. कुटुंबात वडील व मुलगा यांच्या नेहमी खटके उडणे, त्यांच्यामध्ये प्रचंड मतभेद असतील, विचार बिलकुल जमत नसतील, मुलगा किंवा मुलगी यांच्या विवाह जुळणीत नेहमी बाधा उत्पन्न होत असतील किंवा जुळलेल्या लग्न मोडले असेल, कुंडली जुळत असेल परंतु काही कारणास्तव विवाह जुळत नसेल, विवाह होऊन अनेक वर्ष झाले आहेत परंतु घरना घरात पाळणा न हलणे, वारंवार गर्भपात होणे, अपंग मुले जन्माला येणे, कुटुंबातील सदस्य एकामागे एक आजारी पडणे, डोक्यावर कर्जाचा डोंगर वाढणे, व्यापार व व्यवसायात नुकसान होणे, परिश्रम घेऊनही नोकरीतील प्रगती खुंटणे, कुटुंबातील सदस्यांमध्ये आपापसात भांडणं होणे, अन्नधान्याची बरकत नसणे, वायफळ खर्च होणे, वाईट आणि वाईट स्वप्न पडणे. ज्योतिषशास्त्रातही या पितरांचा कुंडलीच्या नव नवम स्थानावरून विचार केला जातो. नवम हे भाग्यस्थान मानतात. भाग्योदय आणि अभिवृद्धीत अडथळे आणण्याचे काम असंतुष्ट पितर करत असतात असे मानले जाते. वरील सर्व गोष्टी पितृदोषाचे संकेत दाखवतात. श्राद्ध पक्षात ब्राह्मण, पंडित यांच्याकडून पिंडदान केल्याने पितृदोष नाहीसे होऊन मनशांती लाभते.
यावद्दितानि हे पुत्र शास्त्रं भागवतं गृहे तावत पिबन्ति पितरः क्षीरं सर्पिर्मधुसकम. याचा अर्थ असा आहे, हे मुला, ज्या माणसाच्या घरात हा भागवत ग्रंथ जेवढा काळ राहील तोपर्यंत त्याचे पूर्वज पितर दूध, तूप व मधुयुक्त अन्न सेवन करतात व जलप्राशन करतात. भगवान श्रीकृष्णाने आपले सर्व तेज ज्या भागवत ग्रंथात ठेवले तो ग्रंथ म्हणजे श्रीमद्भागवत. भागवत ग्रंथ म्हणजे साक्षात श्रीकृष्णाची अक्षरबद्ध प्रतिमाच. गोकर्णाने आपल्या सावत्र बंधूंच्या पिशाच्याची मुक्ती होण्यासाठी श्राद्ध केले, भागवत सप्ताह केला, तेव्हा कोठे धुंधुकारी उच्चलोकी गेला. भागवताच्या पठन किंवा श्रवणाने पितर संतुष्ट होऊन सद्गतीस जातात. आपल्या परंपरावरच्या श्रद्धा व्यक्तिसापेक्ष आहेत. भागवतात पितरांचा इतक्या वेळेस आलेला उल्लेख उत्सुकता वाढवून गेला. म्हणून सर्व म्हणून सर्वप्रथम श्राद्धविधी केल्याचे आठवले. सोयर, सुतक, पिंड, तर्पण, दर्भ, पुनर्जन्म, पितरयोनी, तिळाचे दान, उदकदान, यम, नक्षत्रपंचक, त्रिपाद नक्षत्रे, गरुड पुराण, नरक, स्वर्ग, विधिमार्ग हे शब्द त्यांच्या अर्थान्वया अर्थान्वयार्थासह मनात रुंजी घालू लागले. काय असेल नेमका अर्थ या संज्ञांचा? माणसाला पडणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आपल्या ग्रंथांमध्ये सापडते. आपल्याकडे बोलताना सहज पितरलोक असा शब्द वापरला जातो. पितरलोक म्हणजे नेमकं काय? तर पितरलोक ज्योतिषशास्त्रानुसार चंद्राच्या पुढील अंतरिक्ष पितृलोक म्हणून ओळखतात. अंतरिक्ष, स्वर्ग व पृथ्वी यामधील भागास पितृलोक म्हणतात. पितर येथेच राहतात असे मानले जाते. आपण जेव्हा पिंडदान, जलदान, हवन करतो तेव्हा या द्रव्यांना सुगंधित करून पितरांपर्यंत पोहोचवतो अशी श्रद्धा आहे. पितृलोक हा एक प्रकारचा श्रेष्ठ देवता सदृश योनींचा प्रदेश आहे. या प्रदेशाचे अस्तित्व प्रत्येक धर्मात मानले गेले आहे. भलेही त्याचे नाव वेगवेगळे असेल पण त्याच्या अस्तित्वाला मान्यता दिली गेली आहे. हिंदूंव्यतिरिक्त जैन, मुस्लिम आणि ख्रिश्चन धर्मीयांमध्ये देखील श्राद्धविधी सांगितलेला आहे. जैनांमध्ये श्राद्ध तिथीस तीर्थंकरांना, ख्रिश्चनांच्या रोमन कॅथलिकांमध्ये चर्चमध्ये, मुस्लिम धर्मीयांमध्ये कुराण पठणासहित फकीरांना अन्नदान करण्याची परंपरा आहे.
पारशी लोकांमध्ये मुक्तता मुक्ताद आणि डोसला करताना अध्यारूस घरी बोलावून सदक्षिणा भोजन देतात. इजिप्त व ग्रीकांमध्येही ममीजवळ त्यांच्या परलोक प्रवासासाठी आवश्यक साधनसामग्री ठेवतात. पितर लोक जरी आपल्याला दिसत नसला तरी हेच पितर प्रसंगी स्वप्नात येऊन मार्गदर्शन व खबरदारीच्या सूचना सांगत असल्याचा अनुभव आपल्यापैकी अनेकांनी अनेक वेळा घेतला असेल. या संदर्भात एक प्रश्न नेहमी विचारला जातो, श्राद्ध केल्याने काय काय प्राप्ती होते? श्रद्धेने श्राद्ध करावे, ती कीर्ती, बल, लक्ष्मी, यश, आरोग्य, धन, धान्य, ऐश्वर मिळवण्याची गुरुकिल्ली आहे. त्यामुळे आपला सर्वतोपरी उत्कर्ष होतो. आपणही ऋणमुक्तीच्या भावनेतून कृतज्ञतेने करावे. श्रीमद भगवद्गीता अध्याय चौथा श्लोक सातवा, यदा यदा हि धर्मस्य असे म्हणत धर्मसंस्थापनेच्या कार्यार्थ त्या शक सर्व शक्तिमान ईश्वराला देखील पुन्हा पुन्हा अवतार घेणे क्रमप्राप्त असेल तर तेथे आपल्यासारख्या क्षुद्र मानवाची काय कथा. मनूने सर्वात प्रथम श्राद्ध केले असे मानले जाते. म्हणूनच मनूला श्राद्ध देव म्हटले जाते. प्रभू श्रीरामाने जटायूसाठी, पिता दशरथासाठी व राहदेवासाठी श्राद्ध तर्पण केले. श्रीरामप्रभू वनवासात होते, त्यामुळे त्यांनी वनात उपलब्ध होते त्या फळांनी श्राद्ध केले. कारण आपण जे सेवन करतो तेच पितरही आनंदाने स्वीकारतात. जटायूच्या मृत्यूची वार्ता प्रभू श्रीरामांकडून संप संपातीला समजली, तेव्हा संपातीनेही जटायूसाठी श्राद्ध तर्पण केले. सुग्रीवाने वालीचे, विभीषणाने दशाननाचे, पांडवांनी पंडुराजाचे श्राद्ध करून आपापले कल्याण करून घेतले. आपल्या वैदिक आर्यांनी देखील यमधर्मालाच आपला प्रथम पितर मानून आम्ही प्रार्थना करताच तू आमचे रक्षण कर म्हणून आळविल्याचे संदर्भ सापडतात. वेद, उपनिषदे, गीता, गाथा, ज्ञानेश्वरी इत्यादी जगन्मान्य ग्रंथांमध्येही पितृतर्पण, श्राद्ध, हवन, दान इत्यादी पितृयज्ञांची महती सांगितलेली आहे. प्रत्येकालाच आपल्या घराण्याला नेमका पितृदोष आहे की नाही हे जाणून घेण्याची उत्सुकता असते. भाग्यभावाच्या नक्षत्र स्वामीचे पूजन केल्यास दानधर्म, जप, तप, हवनादी विविधपूर्वक केल्यास अनुकूलता अनुभवास येते. पितर, ज्योतिष, नक्षत्र, राशी यांचा फार घनिष्ठ संबंध आहे. यमाने पितृपंधरवाड्यातील प्रत्येक तिथी व नक्षत्रावर केलेल्या श्राद्धाची फळे सांगितली आहे.
पितृपक्षात आपले पितर न बोलवता आपल्याकडे येतात, त्यांना जल अन्नादीने संतुष्ट करावे हे आपले कर्तव्य असते. बऱ्याच जणांना आपल्या पित्याची मृत्यूची तिथी माहीत असतेच असे नाही. अशांनी सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध करावे. मृत्युतिथी महिना काहीच माहीत नसेल तेव्हा माघ अमावस्या मार्गशीर्ष अमावस्येला श्राद्धविधी करावे. एकादशीला श्राद्ध येत असल्यास श्राद्धाचे अन्नपदार्थ केवळ हुंगून म्हणजे वास घेऊन गाईला पान द्यावे. माता पित्यांचे एकाच तिथीला श्राद्ध असेल तर अगोदर पित्याचे व नंतर मातेचे श्राद्ध करावे. पितृदोषावर काही सामान्य उपाय पाहूया. पिंडदान. नित्य, मासिक, त्रैमासिक, षष्मासिक, सांवत्सरिक. जलतर्पण. नरकयातना सहन करणाऱ्या पितरांचा जलतर्पणामुळे उद्धार होतो असे मानले जाते. यामध्ये जलतर्पणाचे प्रकार. एक. देवतर्पण करताना बोटाच्या पुढच्या भागाकडून जल सोडा. दोन. गुरु ऋषी यांना रवीचे बोट म्हणजे अनामिका व करंगळी यांच्या मुळातून जलअर्पण जलतर्पण करावे. तीन. गुरुचे बोट म्हणजे तर्जनी व अंगठा यांच्यावरून पितरांना तर्पण करावे. दान. दानांचे प्रकार. एक. दशदान वस्तू म्हणजेच गाय, भूमी, तीळ, सोने, तूप, वस्त्र, धान्य, रुपे, गूळ, मीठ या वस्तू गरजूंना सप्तात्रीस द्याव्यात. दोन. अष्टदाने. शिधा, जलाने भरलेला कुंभ, गाय, वस्त्र, भूमी, शय्या, छत्र, आसन गरजूंना दान द्यावे. तीन. उपदाने. अन्न, जलकुंभ, चामडी, पादत्राणे, कमंडलू, छत्र, वस्त्र, काठी, लोखंडाचा मोठा दंड, शेगडी, दिवा, तीळ, विडा, चंदन, फुलमाला. चार. पडदाने. आसन, चामडी, जोडे, छत्र किंवा छत्री, अंगठी, कमंडलूंना जानवे, तूप, वस्त्र, भोजन, भोजन बनविण्यासाठी भांडी इत्यादी दान करावे. आपल्या माता पित्यांची मनोभावे सेवा करावी. विधिवत श्रेष्ठतेने हवनविधी करावा. हवनविधीच्या वेळी पितरांना आपण जे द्रव्य देतो त्याला कव्य म्हणतात. हवनाच्या सांगतेवेळी पितर आपली समस्या व प्रार्थना स्वीकारतात. अशा प्रकारे अग्नीच्या माध्यमातून यमासहित आपले सर्व ज्ञान अज्ञान पितर तृप्त होऊन पुढील सद्गतीस मार्गस्थ होतात. हवनयुक्त पितृसूक्ताचे पठण करा. याशिवाय कुंडलीवरूनही काही नेमके उपाय सांगता येतात. ही माहिती तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.